पोलीस आयुक्त श्री अरविंद चावरिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच पोलीस उपायुक्त श्री श्याम घोगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या अवैध धंद्याविरुद्ध केसेस सुरू आहे. त्यानुसार आज अ, दिनांक अठरा अकरा पंचवीस रोजी आम्ही अ, दोन केसेस केलेल्या आहेत. त्यामध्ये एक अ, एका केसेसमध्ये एकशे ऐंशी मिलीच्या शहाण्णव नग हा आठ हजार सहाशे चाळीसचा मुद्देमाल आणि अ, एक मोटरसायकल किंमत अंदाजे चाळीस हजार रुपये असा मुद्देमाल जप्त केलेला आहे. आरोपी आहे राजू अ, खंडारे, राजू उर्फ भुऱ्या खंडारे. तसेच अ, दुसरी एक कारवाई झाली, त्या कारवाईमध्ये साईयोगी हॉटेल आहे आपल्या इथे दर्यापूर मार्गावर, त्या साईयोगी हॉटेलचे चालक मालक बाळा तळोकार यांच्यावर यापूर्वी भरपूर गुन्हे दाखल आहेत. अ, त्यांनी म्हणजे त्यांच्या अ, मोटरसायकलमध्ये दहा नग एकशे मी ऐंशी मिलीच्या क्वार्टर नऊशे रुपयाच्या, तसेच पंधरा नग नव्वद मिलीच्या क्वार्टर ह्या साडेसातशेचा माल असा माल मिळून आला. आरोपी बाळा तळोकार हे आपल्या मोटरसायकल संघ घटनास्थळावरून आम्ही पाहणी करत असताना फरार झाले. त्यांचा शोध सुरू आहे. तसेच अवैध धंद्याविरोधात आमची मोहीम यापुढेही सुरू राहणार आहे.